इथे पाव कप मुगाची डाळ घेतली. तुम्ही जी सालवाली हिरवी मुगाची डाळ असते ना ती सुद्धा घेऊ शकता. पाव कप एवढीच मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घेऊ शकता व कमी जास्त सुद्धा करू शकता. पाव कप एवढी आपल्याला लाल मसूर डाळ घ्यायची आणि पाव कप आपल्याला चणा डाळ घ्यायची. डाळीमध्ये तुम्ही मी आता इथे चार डाळी घेतलेल्या आहेत, तुम्ही पाच डाळी सुद्धा घेऊ शकता. पिवळी मुगाची डाळ, त्याबरोबर सालवाली मुगाची डाळ किंवा ह्यामधली कोणती डाळ जरी तुम्हाला स्किप करायची असेल तरी सुद्धा ती तुम्ही स्किप करू शकता. नाश्ता तुम्हाला केवढ्या प्रमाणामध्ये बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही डाळी कमी जास्त करू शकता. मी इथे पाव पाव कप एवढ्या प्रमाणामध्ये चार डाळी घेतल्या आहे. मुगाची डाळ, तूर डाळ, लाल मसूर डाळ आणि चणा डाळ घेतलेली आहे. डाळी आपल्याला धुवून चार ते पाच तासासाठी भिजत ठेवायच्या आहेत. तुम्ही रात्रभर भिजत ठेवला तरी सुद्धा चालतील. डाळ धुवून चार तासासाठी भिजत ठेवली होती. डाळी अगदी छान फुलून आलेल्या आहेत. तुम्हाला सकाळी नाश्ता करायचा असेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्रभर जरी डाळ भिजत ठेवली तरी चालेल. तुम्हाला जर झटपट नाश्ता करायचा असेल कमी वेळामध्ये तर तुम्ही ह्या डाळी कोमट पाण्यामध्ये सुद्धा भिजत ठेवू शकता. एक इंच आल्याचे तुकडे, दोन हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घातले. डाळीमधले जे पाणी होतं ना तेच पाणी मी काढून घेतलं. त्यातलं थोडंसं पाणी घालून आपल्याला ही डाळ मिक्सरला फिरवून छान याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. डाळ धुवून भिजत ठेवल्या की ते पाणी आपल्याला डाळ मिक्सरला फिरवताना त्यामध्ये घालता येतं. डाळ मिक्सरला फिरवून घेतली, अगदी छान बारीक ह्याची पेस्ट जी आहे ना ती मस्त अशी. सोडा, इनो, तांदळाचं पीठ, पोहा, रवा आपण ह्या पिठासाठी काहीही वापरणार नाही. इतपत हे घट्ट आहे, तुम्ही ते पाहू शकता. वेट लॉससाठी त्याचबरोबर इम्युनिटी स्ट्रॉंग करण्यासाठी उत्तम अशी ही रेसिपी आहे. आपण ह्या पिठापासून दोन रेसिपी करणार म्हणून मी दोन बाउलमध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पीठ तयार केलं त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून ते पाणी पिठामध्ये घालून घेतले. पीठ मला अजून घट्ट वाटत आहे म्हणून मी डाळीमधलंच काढलेलं पाणी पिठामध्ये घालून घेतलं. मी डाळीमधलंच पाणी जे आहे ना ते घालून घेतलं. तुम्हाला जर नसेल घालायचं, दुसरं साधं पाणी आपलं घातलं तरीसुद्धा चालेल. चवीनुसार आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मी अर्धा चमचा एवढं मीठ इथे घालून घेतलेलं आहे. मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तो पीठ मी इतपत असं सैल ठेवलेलं आहे. आपण ह्या पिठापासून डोसे करणार आहोत. डोशाचं पीठ सैल असतं तेवढंच आपल्याला हे पीठ सैल ठेवायचं आहे. तव्याला आधी तेल लावून घेतलं. त्यानंतर त्या तव्याचं तापमान जर जास्त तापलेलं असेल तर कमी करण्यासाठी थोडंसं पाणी घालून घेतलं. पाणी घालून पुसून घ्यायचं आहे. तव्याला जरी तेल लावलेलं असेल, पाणी घालायचं नसेल तरी ते तेल पुसून घ्यायचं.
म्हणजे आपल्याला डोसा जो आहे ना तो अगदी जसा हवा तसा छान पातळ असा पसरवता येतो. इथे आता मी एक पळी पीठ घालून डोसा घालून घेतलाय. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. पूर्णपणे वरून डोसा कोरडा झाला की तेल, तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे काही लावू शकता. साईडच्या कडा सुटला की नंतर आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा आहे. कोणतंही पीठ, सोडा, इनो न वापरता आपला इथे छान डाळीच्याच पिठापासून कुरकुरीत असा डोसा तयार झाला. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही हा डोसा करण्यासाठी कांदा किंवा कोणत्याही भाज्या बारीक चिरून घालू शकता आणि हे असे डाळीचे पौष्टिक डोसे तुम्ही करू शकता. आहोत चटणी. चटणी करण्यासाठी मी इथे चार चमचे सुकं खोबरं घेतलंय, एक चमचा डाळ व थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्या, दोन हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, छोटासा चिंचेचा तुकडा आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. मी इथे चिंच घेतली, तुम्ही अर्धा लिंबू पिळून सुद्धा चटणीमध्ये घालू शकता. सुकं खोबरं घेतले त्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता. कोथिंबीरच्या काड्या घातल्यामुळे चटणीला चव छान येते आणि रंगही छान येतो. असल्यास जरूर घाला. इथे आता हे सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं. थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. कोथिंबीरच्या काड्या असतील तर जरूर एकदा घालून चटणी करून बघा, चवीला अप्रतिम होते. या चटणीला रंग छान आलाय. आपली इथे चटणी तयार झाली.